News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
पश्चिमेकडील पाणी पूर्वेकडे वळवून गोदावरी खोऱ्यातील तूट भरून काढणार असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केले. तर आमदार लहू कानडे हेच महायुतीचे उमेदवार असल्याचे सांगत पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी आमदार कानडे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले. भैरवनाथ नगर येथील महादेव मंदिरात आयोजित केलेल्या shrirampur विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे यांचा प्रचार नारळ शुभारंभ पालकमंत्री vikhe पाटील यांच्या हस्ते आणि खासदार तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी आमदार लहू कानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि प्रवक्ते अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, प्रदेश सरचिटणीस अरुण पाटील नाईक, भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक पटारे, इंद्रनाथ थोरात, माजी सभापती नानासाहेब पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कैलास बोर्डे, अमृत धुमाळ, जिल्हा परिषदेचे सदस्य शरद नवले, नितीन दिनकर आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मतदारसंघाच्या वतीनं सन्माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब, सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी होतो आहे.
खासदार तटकरे म्हणाले की शेतीचा सहकाराचा जिल्हा म्हणून अहिल्यानगरची ओळख आहे. जिल्ह्याच्या पाणी प्रश्नासाठी पालकमंत्री vikhe पाटील यांच्या मागणीनुसार पश्चिमेकडील पाणी पूर्वेकडे वळवले जाईल, कारण 200 ते 300 TMC समुद्राला वाया जाते, ते वळविण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. राज्यातील महायुती सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली, साखरेचे धोरण घेतले, वीज माफी केली, लाडकी बहीण योजना केली. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राज्याला आर्थिक शिस्त लावण्याचे सांगत ते म्हणाले, स्वर्गीय गोविंदराव आदिक यांनी मतदारसंघात मोठी विकास कामे केली. त्यांच्या रूपाने सुसंस्कृत नेतृत्व तालुक्याने अनुभवले. shrirampur ची जनता सुसंस्कृत आहे. आमदार कानडे यांच्या रूपाने तालुक्याला समंजसपणाचे नेतृत्व त्यांनी दिले. vikhe पाटील यांनी मनावर घेतले तर कानडे साहेब तुम्ही आमदार झाला, त्यांनी मनावर घेतले म्हणून मी येथे आलो, त्यामुळे आम्ही मोठ्या मताधिक्याने विधानसभेत जाणार असल्याचे खासदार तटकरे म्हणाले.
काय माहिती काँग्रेसच्या लोकांनी राहुल गांधी काल सरकार आलो, आम्ही 3,000 रुपये हेच 1500 रुपये कोर्टात गेले होते.
पालकमंत्री vikhe पाटील म्हणाले, आमदार कानडे यांची जबाबदारी आपली आहे. त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, त्याचा उपयोग त्यांनी निष्ठेने विकास कामांसाठी केला. परंतु त्यांची एक चूक झाली, प्रशासकीय कामाचा अनुभव असला तरी राजकीय अनुभव नव्हता.
तेव्हा त्यांनी एका माजी मंत्र्याचं स्टेटमेंट
भलत्याच लोकांच्या नादी लागल्याने तुमचा घात झाला, परंतु त्यानिमित्ताने एक चांगला आमदार महायुतीला मिळाला. आमदार कानडे हेच महायुतीचे उमेदवार असून shrirampur तालुक्यातील जनता काँग्रेसचे भूत गाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे ते म्हणाले.
मग त्यांना जर आता जर 3,000 रुपये द्यायचे होते तर त्यांच्यासारखं अडीच पक्ष सरकार सत्तेमध्ये होतं, काय जरा पैसे दिले.
मग थांबवलं तुम्हाला पैसे द्यायला. आता जर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये आणि आपलं सरकार जर मोठ्या पद्धतीने तुमचा आमदार निवडून दिला तर आणखीन पैसे वाढवून देऊ, तुम्हाला आता सांगून टाकतो. आपण नुसते घोषणा नाही केल्या, वीज बिलाची घोषणा केली, अंमलबजावणी केली. 1 रुपया पीक विमा योजना घोषणा केली, पैसे मिळाले. ज्या ज्या घोषणा आमच्या सरकारने केल्या त्या लोकांच्या पदरात पडल्या. हे काँग्रेस लोकसभेला सांगायचे, आपल्या भगिनींना आश्वासन दिलं होतं ना, खटाखट खटखट पैसे तुमच्या खात्यात 8,000 रुपये महिन्याला, 9,000 रुपये देतो म्हणले, खटाखट खटाखट. लोकसभा संपल्या, त्यांचं राज्य कर्नाटकामध्ये आहे, आंध्रामध्ये आहे, हिमाचलमध्ये आहे. आले का तुमच्या खटाखट पैसे आले? काँग्रेसवाले पैसे आले का खटाखट? आणि आमचं सरकार असं आहे की पटापट पैसे देतं, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. मग तुम्ही महायुती सरकारला मतदान करणार का सगळ्या आमच्या भगिनी? हा आमच्या लाडक्या बहिणी महायुतीच्या उमेदवाराला कानडे साहेबांना मतदान करणार का? हात वर करून सांगा मतदान करणार म्हणून. त्यावेळेस तुम्ही चिंता करू नका, आपली निवडणूक भगिनी ताब्यात घेतलेली आहे. काल एक प्रसंग मुंबईमध्ये परवा राहुल गांधींनी, त्यांना नेहमीच महापुरुषांची ॲलर्जी आहे, काय स्वातंत्र्य सावरकरांचा अपमान करेल, कारण कोणत्या आंदोलनामध्ये कधी गेले ते काय म्हणून आले. पण मुंबईच्या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आमच्या वरच्या काय द्यायला गेले, ते तोंड फिरवलं. व्हिडिओ पाहिला तुम्ही? हा, मग मला सांगा, आपण छत्रपतीचे मावळे आहोत, गावागावात निषेध करायला पाहिजे होता. या निमित्त आपल्याला माझी विनंती आहे की जाहीर निषेध राहुल गांधी या ठिकाणी मी करतो, आपण त्याला मान्यता द्यावी अशी माझी विनंती आहे. शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तुम्हाला वाटते, अशा काँग्रेसला बरोबर जाणार आहोत, अशा पटावर आपण जाणार आहोत. हे राज्य हे सर्वसामान्य गरिबांच्या आणि गरिबांच्या उद्धाराकरता महायुती सरकार सातत्याने काम करते.
हा सर किती पैसे भेटले आपल्या जिल्ह्यामध्ये? 11 लाख बहिणींना या ठिकाणी या सगळ्या योजनेचे पैसे मिळाले. तुम्ही चिंता करू नका, तुमची योजना बंद होणार नाही, बंद पडणार नाही. त्या तुमच्या मागे तुमचे भाऊ आम्ही तटकरे साहेब खंबीरपणे उभा आहोत, हे तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं. शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, चिंता करू नका तुम्ही, खटाखट काय होणार नाही, पटापट होणार नाही. या shrirampur तालुक्यात साहेब खंडकरी जमिनी किती वर्ष होते? आमचे वडील आदरणीय खासदार साहेब होते, कॉम्रेड माधवराव गायकवाड होते, त्या सगळ्या लोकांनी मोठा लढा दिला. अनेक खंडकरी होते. सभागृहात आपण बिल मंजूर केलं, सुप्रीम कोर्टात गेलो, राष्ट्रपती मंजुरी मिळाली. यांचं काय योगदान आहे? थोरात म्हणतात मी म्हणून मी होतो म्हणून जमीन दिली, संबंध येतो. आज भोगोटा दोनच्या जमीन एक केल्या तालुक्यातल्या लोकांनी खरं झालं. प्रत्येक शेतकऱ्याचे साहेब कमीत कमी 50-50 लाख रुपये वाचले. विनामूल्य धरणा निर्णय केला कॅबिनेट, जेव्हा तो माझ्याकडे निर्णय होता. त्यांचं कोणत्या घोटाळा केले, कोणत्या काळात होता? आपल्या महाराष्ट्र सरकारने कॅबिनेटमध्ये निर्णय केला, मोफत जमीन, मोफत त्या ठिकाणी भोगोटा दोन एक जमिनी करण्याचा निर्णय केला. तुम्ही ते खासगी लोकांना वाटत होता. आज आपल्या तालुक्यातील shrirampur च्या नगरपालिकेला पण जमीन दिली 25 एकर. त्या 25 एकर त्या जमिनीची व्हॅल्यू 425 कोटी मोफत दिली आपण. 2-2 हजार घरकुल त्या ठिकाणी उभ्या करतो. या सगळ्या गरीब माणसाचे 2000 3000 घरकुल त्या 25 एकरात आपण उभे करणार, तुमच्यासाठी घरकुल उभे राहणार आहे. हे 278 कोटीची वॉटर सप्लाय स्कीम दिली आपण shrirampur ला, 278 कोटी. हे फक्त लोकांना जाऊन सांगण्याची गरज आहे. खंडकरांना माहित झालं आपल्या जमीन 2 एकर 2 एक झाले. सगळ्या गावातल्या लगत असलेल्या जमिनी त्या त्या गावच्या ग्रामपंचायत विस्तार करता दिल्या, वॉटर सप्लाय स्कीम करता दिल्या. हे काम कधी होणार नाही. मला सांगा तुम्ही बसणाऱ्यापैकी हे काम कधी झालं नाही हो? आखाडीपडीचा निर्णय कधी होतो? त्यांच्या काळात, थोरातांच्या काळात फायनल लिहिलेलं आहे की जमिनी परत करता येत नाही, करू नये. त्यावेळी शेती महामंडळानं स्पेशल काउन्सिल लावा, फायनल नोटीस घेतली खर्च परत. महादेवाचा खात्री सांगतो, यांनी फायनल लिहिलं होतं की विशेष वकील लावून हायकोर्टामध्ये त्या जमिनी परत करता येत नाही अशी भूमिका आहे.
त्यांना तुम्ही मतदान करणार.
आमदार कानडे यावेळी बोलताना म्हणाले की आपले तिकीट कापले जाईल, तुम्हाला हिरवळीतील साप या पद्धतीने चावतील असे स्वप्नातही वाटले नव्हते. एवढा विश्वासघातकी अनुभव कोणाच्या वाट्याला येऊ नये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री vikhe, खासदार तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपल्याला उमेदवारी दिली. कपटनीतीच्या माणसापासून दूर झालो, झाले ते बरंच झालं असे ते म्हणाले. आपण मतदारसंघात 1200 कोटींचा निधी आणत विकास कामे केली. महायुती सरकारने शेतकरी, कष्टकरी, महिला यांच्यासाठी महत्त्वाकांक्षी योजना राबविल्या. पालकमंत्री vikhe पाटील यांनी shrirampur तालुक्यासाठी भेदभाव न करता मोठा निधी दिला. गावठाणसाठी जमिनी दिल्या. shrirampur शहरासाठी 25 एकर जमीन विनामूल्य दिली.
की हिरवळीमध्ये साप या पद्धतीनं चावते. मला सतत सतत सांगितलं जात होतं की आपण सिटी एमएलए आहात तेव्हा आमदार आहात, आपलं तिकीट कापलं जाऊ शकत नाही. परंतु काँग्रेसच्या या संस्कृतीत आणि त्यांच्या काही वास्तवात जो अनुभव मी घेतला, मी परमेश्वराला प्रार्थना करेन की एवढा विश्वासघाती अनुभव कुणाच्याही वाट्याला येऊ नये. माझी काय चूक होती? पक्षाप्रती जाज्वल्य निष्ठा आणि मायबाप जनतेने 2019 साली माझ्यावर विश्वास ठेवून दिलेली जबाबदारी ती 5 वर्ष कोरोना महामारीचा संकट काळ असताना पशुभरणीच्या जबाबदारीपासून.
आमदार कानडे यांनी सन्मानपूर्वक वागणूक दिल्याचे तसेच कोट्यवधी रुपयांची विकास कामे केल्याचे मतदारसंघातील मतदार सांगत आहेत. त्यामुळे तालुक्यात महायुतीसाठी पोषक वातावरण आहे. आमदार कानडे यांचे तिकीट कापल्याने आम्हाला चांगला उमेदवार मिळाला असून तेच महायुतीचे अधिकृत उमेदवार असल्याचे अविनाश यादिक यावेळी म्हणाले. यावेळी कैलास बोर्डे, माजी नगरसेवक राजेंद्र पवार, निलेश भालेराव यांची भाषणे झाली. भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक पठारे यांनी आभार मानले. उपसभापती अभिषेक खंडागळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मिस्टर शेलार, नानासाहेब शिंदे, शिवाजी गांगुडे, माजी नगरसेवक रवींद्र गुलाटी, राजेश अलक, मोहम्मद शेख, सलीम शेख, मुख्तार शाह, प्रकाश ढोकणे, विजय शेळके, मल्लू शिंदे, अल्तमश पटेल, जितेंद्र छाजेड, अशोक कानडे, गौतम उपाध्ये, केतन खोरे, शामराव निमसे, विनोद कोतकर, राधाकृष्ण आहेर, सतीश बोर्डे, सचिन जगताप, विष्णुपंत खंडागळे, राजेंद्र कोकणे, सुरेश पवार, दीपक निंबाळकर, दीपक कदम, विजय शेलार, सरपंच अशोक भोसले, सरपंच सागर मुठे, अमोल कदम, हरिभाऊ बनसोडे, बाबासाहेब कोळसे, सुरेश पवार, आबा पवार, नानासाहेब रेवाळे, विष्णुपंत बडाख, Ramesh Unde, Ravindra Murkute, Vijay Davange, PS Nikam, Ravi Gaikwad, Sachin Brahmane, Subhash Tribhuvan, Bhima Bagul, Ajay Khilari, Anil Bide, Rashtrawadi काँग्रेसचे राज्य प्रतिनिधी विश्वनाथ आवटी, सुनील थोरात, विधानसभा अध्यक्ष किशोर पाटील बकाल, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष साजिद मिर्झा, शहराध्यक्ष अभिजित लिपटे, श्रीकांत दळे, भागचंद अवताडे, सुधाकर बोंबले, शहर उपाध्यक्ष सैफ शेख, माजी नगरसेवक नजीर मुलानी, तालुका युवक उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप चोरगे, युवक शहर उपाध्यक्ष तौफिक शेख, सागर कुराडे, माजी नगरसेविका अर्चना पानसरे, वनिता खोसरे, सुप्रिया धुमाळ, मंगल व्यवहारे, महिला तालुकाध्यक्ष मंदाताई गवारे, युवती जिल्हाध्यक्ष प्रियंका जवनेजा, रुबीना पठाण यांच्यासह shrirampur शहर, तालुका आणि राहुरी तालुक्यातील 32 गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.